Introducing KMSQ, the smart, automated queue management system built for modern businesses.
आपल्या दुकानात किंवा ऑफिसमध्ये लांबच लांब रांगा लागतात का? आपल्याला वाटू शकतं की वा, किती गर्दी आहे, म्हणजे बिझनेस चांगला चाललाय. पण थांबा, खरंच तसं आहे का? कारण अनेकदा या रांगांमागे काही छुपे तोटे दडलेले असतात आणि ते खूप मोठे असू शकतात. चला तर मग आज याच विषयावर बोलूया. तर कधी विचार केलाय का की आपल्या दुकानात लागणारी ती लांब रांग आपल्या व्यवसायासाठी किती महागात पडते? आणि नाही, हा फक्त ग्राहकांच्या वेळेचा प्रश्न नाहीये, याच्या पलीकडे बरंच काही आहे. काय होतं? सगळ्यात आधी तर ग्राहक निघून जातात, आपल्या कर्मचाऱ्यांवरचा स्ट्रेस वाढतो आणि ह्याचा थेट परिणाम कशावर होतो? आपल्या नफ्यावर, म्हणजे प्रॉफिट कमी होतो. ही खरंच एक सिरियस गोष्ट आहे ज्याकडे आपण दुर्लक्ष नाही करू शकत.
पण मग ह्या सगळ्या गोंधळावर काही उपाय आहे का? हो, नक्कीच आहे. एक एकदम स्मार्ट उपाय. चला बघूया.
आणि तो उपाय आहे KMS Q token system. याचं एकच काम आहे, आपल्या ग्राहकांचा वाट पाहण्याचा अनुभव पूर्णपणे बदलून टाकणं, म्हणजे गोंधळाकडून थेट शांततेकडे. ओके, तर हे काम कसं करतं? ग्राहकांसाठी तर हे खूपच सोपं आहे. विचार करा, फक्त किओस्कवर टॅप करायचं, आपलं टोकन घ्यायचं आणि आपला नंबर येईपर्यंत आरामात बसायचं. बस, ना कोणताही स्ट्रेस, ना काही टेन्शन. आणि जे बिझनेस चालवतात त्यांच्यासाठी? अरे, त्यांच्यासाठी तर हे अजूनच सोपं आहे. तुम्ही कुठूनही, म्हणजे तुमच्या मोबाईल किंवा कम्प्युटरवरून अख्खी रांग मॅनेज करू शकता. फक्त नेक्स्टवर क्लिक करायचं की पुढचा कस्टमर हजर. आणि समजा एखाद्याचा नंबर चुकला तर सिस्टम त्याला आपोआप परत बोलावते. इतकंच नाही, तुम्हाला तुमच्या कामाचे इन्स्टंट परफॉर्मन्स रिपोर्ट्स पण मिळतात, तेही ऑटोमॅटिक. ठीक आहे, थिअरी खूप झाली. आता जरा प्रॅक्टिकल बघूया, म्हणजे प्रत्यक्ष अनुभव कसा असतो ते पाहूया. काही खऱ्या कथांमधून या सिस्टमचा खरा इम्पॅक्ट कसा पडतो ते समजून घेऊया.
अरुण नावाच्या एका सलून ग्राहकाचा अनुभव ऐका. ते म्हणतायत, आधीसारखी धक्काबुक्की किंवा तासनतास उभं राहणं आता बंद झालं. मी तर कॉफी घेत आरामात बसलो होतो आणि चिडचिड होण्याऐवजी एकदम रिलॅक्स वाटत होतं. विचार करा, ग्राहकाच्या अनुभवातला हा बदल किती महत्वाचा आहे, नाही का?
हा बदल किती मोठा आहे हे यावरूनच कळतं. बघा, KMS सिस्टमच्या आधी काय होतं? ग्राहक टेन्शनमध्ये, जागा गर्दीने खचाखच भरलेली. आणि KMS नंतर तेच ग्राहक आरामात बसलेले, त्यांना त्यांच्या नंबरचे अपडेट्स मिळत आहेत. याचा परिणाम, ग्राहक सोडून जाण्याचा धोका एकदम कमी होतो आणि ते पुन्हा पुन्हा आपल्याकडे येतात.
ओके, ग्राहकांचा अनुभव तर उत्तम झाला, पण बिझनेसमध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय असतं? आकडे, बरोबर? म्हणजे पैसे. तर चला, आता थेट डेटावर बोलूया की या सगळ्यामुळे नफा कसा वाढतो. एका केस स्टडीमध्ये काय दिसलं माहितीये का? ही सिस्टीम लावल्यावर रोज जेवढे ग्राहक यायचे त्यांच्या संख्येत तब्बल 37.5% वाढ झाली. म्हणजे विचार करा, तेवढ्याच वेळात कितीतरी जास्त ग्राहकांना सेवा देता येते. आणि जास्त ग्राहक म्हणजे जास्त कमाई. एका सलूनने तर महिन्याला तब्बल 1,20,000 रुपयांचा एक्स्ट्रा रेव्हेन्यू मिळवला. हा आकडा खरंच जबरदस्त आहे. आणि गुंतवणुकीवर परतावा किती मिळाला असेल? फक्त 6 महिन्यात 250 पट्टे. म्हणजे गुंतवलेले पैसे तर परत मिळालेच, पण त्याच्यावर अडीच पट नफा झाला. आणि हे यश फक्त कुठल्यातरी एका शहरापुरतं मर्यादित नाहीये. हैदराबादमध्ये बघा, दररोजचे ग्राहक 37.5% वाढले. मुंबईत तर एक मोठी समस्या होती की 25% ग्राहक अपॉइंटमेंट घेऊनही यायचे नाहीत. ते प्रमाण आता फक्त 5 टक्क्यांवर आलंय. आणि बंगळुरूमध्ये, तिथे तर ग्राहकांची संख्या तब्बल 40% वाढली. म्हणजे हे आकडे स्पष्ट सांगतात की ही सिस्टम प्रत्येक ठिकाणी काम करते. आणि हो, हे फक्त सलूनसाठी आहे असं समजू नका. ही सिस्टम खूप फ्लेक्सिबल आहे. बघूया कुठे कुठे वापरता येते. Hospitals, clinics, saloons, tattoo studios, massage centres, गाडीचे सर्व्हिस सेंटर्स, अगदी बँकांपर्यंत. सोप्या भाषेत सांगायचं तर जिथे कुठे रांग आहे आणि जिथे लोकांच्या वेळेला किंमत आहे, तिथे ही KMS system 100% उपयोगी पडते. आता एक शेवटचा पण महत्त्वाचा प्रश्न. जरा विचार करा, जर आपल्या बिझनेसच्या ठिकाणची रांग बोलू शकली असती तर तिने आपल्याबद्दल काय सांगितलं असतं? ती आपल्या ग्राहकांच्या अनुभवाबद्दल काय म्हणाली असती? ते समाधानी आहेत की वैतागलेले आहेत? आणि जर मनात कुठेतरी वाटत असेल की उत्तर वैतागलेले आहे, तर मग हीच ती वेळ आहे आपली रांग बदलण्याची, तिला एका त्रासातून नफा कमवणाऱ्या सिस्टममध्ये बदलण्याची. तर मग पुढचं पाऊल उचलायला तयार आहात का? जर आपल्यालाही आपल्या व्यवसायासाठी कोटेशन हवं असेल तर लगेच खाली कमेंट करा. अशाच प्रकारच्या उपयोगी माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, आपल्या ओळखीत ज्यांना याची गरज असेल त्यांच्यासोबत हे नक्की शेअर करा.
Don't stop here. Watch the complete video on our Kittys Micro Solutions YouTube channel. Link in description.